नमस्कार मित्रांनो, पुस्तक आणि पिक्चरच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण एका पुस्तकाची चर्चा केली आणि या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत एका पिक्चरबद्दल, कारण पिक्चर आणि पुस्तक याशिवाय आयुष्यामध्ये काहीच मजा नाही. तर सात मार्चला रिलीज झालेला आहे नवा कोरा चित्रपट नदानिया. या चित्रपटामध्ये मुख्य भूमिकेमध्ये आहे खुशी कपूर आणि सैफ अली खानचा मुलगा इब्राहिम अली खान. या चित्रपटामध्ये सुनील शेट्टी आणि दिया मिर्झा सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. या चित्रपटामध्ये काय नाही आहे तर या चित्रपटामध्ये एक चांगली स्टोरी लाईन नाही, चांगले डायलॉग नाही, चांगले गाणे नाहीत. एकच चांगली गोष्ट आहे की ही हा चित्रपट नेटफ्लिक्सवरती आहे आणि तो पळून पळून पाहण्याची सोय त्यावरती उपलब्ध आहे. चित्रपटामध्ये सुनील शेट्टीला श्रीमंत मुलीचा बाप दाखवण्यात आलेला आहे. ते पाहून आपल्याला त्याचा धडकनमधला सीन आठवतो, ज्यावेळेस तो हिरोईनच्या बापाला आपली फाटकी चप्पल दाखवत असतो आणि दिया मिर्झाला पाहून आपल्या मनामध्ये रहना है तेरे दिल मेची बॅकग्राऊंड म्युझिक वाजायला लागते.
आप शायद मेरी चप्पल देख रहे हैं। इसमें एक छेद भी है जो शायद आप मैं दिल्ली बोल रहा हूँ गाड़ी से।
परंतु दुर्भाग्य असं की या दोघांचीही पात्र खूप वाईट प्रकारे लिहिण्यात गेली आहेत, त्यांना करण्यासारखं या चित्रपटामध्ये काहीच नाही. चित्रपटाची गोष्ट घडते एका अतिशय महागड्या कॉलेजमध्ये, जिथे सतरा अठरा वर्षांची मुलं ही स्वतःच्या करिअरपेक्षा त्यांना बॉयफ्रेंड आहे की नाही, गर्लफ्रेंड आहे की नाही या विषयाचं टेन्शन घेत असतात. याच टेन्शनमुळे चित्रपटाची हिरोईन एक खोटं बोलून बसते. ती असं सांगते की तिला बॉयफ्रेंड आहे आणि हा नसलेला बॉयफ्रेंड शोधण्यासाठी ती डेटिंग ॲप्सचा आधार घेते. परंतु तिथेही तिला कोणी न आवडल्यामुळे शेवटी ती आपल्या वर्गात येऊन बसते आणि तिथे इब्राहिम अली खान हा सिक्स पॅक ॲप्स दाखवत असतो, तेव्हा ती ठरवते की यालाच आपला बॉयफ्रेंड करायचा आहे. पण कहाणी में ट्विस्ट असा की तो हिरो जो असतो तो खूप फोकस्ड असतो, त्याला त्याच्या आयुष्यात काय करायचं माहिती असतं, काय नाही करायचं हे माहिती असतं. पण जेव्हा हिरोईन त्याला पंचवीस हजार रुपये पर वीक द्यायला तयार होते तेव्हा तो सुद्धा खोटा बॉयफ्रेंड व्हायला तयार होतो. हे ऐकूनच आपलं डोकं खराब व्हायला पाहिजे. तुमचंही झालं असेल, माझंही झालं. जर त्यावेळेसच निर्मात्यांचंही झालं असतं तर बरं झालं असतं, हा चित्रपट पाहायची वेळ आली नसती. तर ह्या चित्रपटामध्ये पुढे चालून काय होतं याचा अंदाज तुम्ही लावलाच असेल. फार काही अपेक्षा ठेवण्याची गरज नाही. जर तुम्हाला करण्यासारखं काहीच नाही, तुमच्याकडे खूप वेळ आहे तरीसुद्धा हा चित्रपट पाहू नका. आणि जर दर्जेदार चित्रपट पाहायचेच असतील तर सुपर बॉईज ऑफ मालेगाव हा चित्रपट पहा. त्याचा रिव्ह्यूसुद्धा आमच्या चॅनलवरती लवकरच आम्ही टाकत आहोत. आणि अशाच नवनवीन माहितीसाठी, चांगल्या व्हिडिओसाठी, पुस्तक आणि पिक्चर याबद्दलच्या माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.